सोलापूर महापालिका माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पहिल्या वसुंधरा अभियानास सोलापुरात गुरुवारी 26 सप्टेंबर पासून वृक्षदिंडीनं प्रारंभ होणार आहे.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं दिनांक 26 आणि 27 सप्टेंबर असे 2 दिवस हुतात्मा स्मृती मंदिर तसंच महापालिका परिसरात हे वसुंधरा संमेलन होणार आहे. वसुंधरा संमेलनाच्या निमित्तानं गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 10 या वेळेत वृक्षदिंडी निघणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथून वृक्षदिंडीला सुरुवात होईल. सिद्धेश्वर मंदिर मार्गे ज्ञानप्रबोधिनी शाळा, डफरीन चौक, महापालिका परिसर असा वृक्षदिंडीचा मार्ग राहणार आहे. विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी या वृक्षदिंडीत सहभागी होणार आहेत. महापालिका इंद्रभुवन परिसरात रोपवाटिकांचं प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. वृक्षदिंडीनंतर या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात वसुंधरा संमेलनाचं उद्घाटन सत्र होईल. याबाबत अधिक माहिती महापालिका उपायुक्त TAIMUR MULANI यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक 26 आणि 27 या कालावधीमध्ये प्रथम वसुंधरा संमेलन असं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाअंतर्गत दिनांक 26 रोजी वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 8 वाजता ही वृक्षदिंडी निघेल आणि 10 वाजता इंद्रभुवन इथे त्याची सांगता होईल. त्यानंतर वनमहोत्सवाचं आयोजन असेल, त्यामध्ये विविध वृक्ष आणि झाडांच्याबद्दल सर्व नागरिकांना माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर दिनांक 27 रोजी सर्व वक्ते ज्या ठिकाणी वृक्ष, वन, पर्यावरण यामधील ज्ञात व्यक्तींचे या ठिकाणी सर्वांना आपणास त्यांचे वक्त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. आणि यामध्ये 3 सत्रामध्ये हा कार्यक्रम चालेल, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. यामध्ये आपणास पुणे या मुंबई या ठिकाणून येणारे वक्त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तर मी महानगरपालिकेच्या वतीनं सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या संमेलनामध्ये, वृक्षदिंडीमध्ये आणि वनमहोत्सवामध्ये सर्वांनी हिरिरीने भाग घ्यावा, आपला सहभाग नोंदवावा, असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
राज्यात प्रशासन स्तरावर पहिलंच पर्यावरण संवर्धनाविषयीचं संमेलन होत असून पर्यावरण संवर्धनाविषयीचं शहरातील सर्व पर्यावरण प्रेमींनी या संमेलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी केलं.
आणि नर्सरी या सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं याच हॉलमध्ये एका मीटिंगसाठी, तर उपस्थित नाही राहिले नागरिक, जे काही लिमिटेड उपस्थित राहिले ना त्यांच्याशी आपली चर्चा झाली आहे आणि त्यांनी काही गोष्टी सुचवल्यात आणि त्या आपण इम्प्लिमेंट करतोय. आता जर त्या मीटिंगला जर काही उपस्थित राहिले नाही तर आम्ही प्रत्येकापर्यंत नाही पोचू शकत ना. आपण आज जशी एक बैठक आयोजित केली आहे अवेअरनेससाठी, तशी आपण केली होती आणि इनपुट्सही घेतलेले आहेत. सगळ्यांना आपण एक संधी
या पत्रकार परिषदेला पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले आदी उपस्थित होते.